You're a superhero.
Hello मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे गणपतीचा दुसरा दिवस. तर रात्री मी समजा लेटच झोपलो, बीबीएसच्याकडून साडेचारला आलो, पाच साडेपाचपर्यंत झोपलो मी. तर तो ब्लॉग बघा तुम्ही आधी फर्स्टवाला गणपती डे वनचा, आणि आता डे टू आहे. तर आता उठलोय मी, फ्रेश वगैरे झालोय, साडे दहा वाजलेत आणि आपल्याला जायचे वाशीला. तर आधी बाप्पाजवळ जाऊ, पाया वगैरे पडू, काही खाऊ, मग नंतर आपण निघू वाशीसाठी. तर चला, होऊ शकता यांची रील बनवतात इथे, रील बनवायचा कार्यक्रम चालू आहे यांचा. बाबू हाय कर,
आम्ही डान्स करतो.
डान्स करता हा अ पडशील. आणि आमची सारिकाताई हाय.
हाय.
तर आता आपण जाऊया आणि गणपती बाप्पाच्या पाया पडूया. चला let's go. आजचा नाश्ता आहे कांदा पोहे, ते गणपती बाप्पा आपला. आणि हिचा काही रील संपत नाही चालू. मी पप्पांना हॉलिजन लावायला सांगितले. थांब ना अरे तू कशाला मध्ये इथे. पप्पांना हॉलिजन लावायला सांगितले, तर फोटो नीट नाही पप्पा लावतात. ही मिष्टी इथं यो पोरींचा लाडका, दिवसभर पोरींशी कॉल बोलत असणारा मंथन गायकर. तर आता मी इथे नाश्ता करून घेतो, तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला. बाप्पाला पण देतो नाश्ता. तर आलो आहे मी गणपतीच्या इथं, ट्युशन मधनं बोलवले आम्हाला कॅरम खेळायला आल्यावर. तर आता कॅरम खेळूयात आपण. आता इथे शो इथं पुलअप्स मारतात. रॅम्प वॉक मध्ये भाग, हा पुशअप तेच रे ते. रॅम्प वॉक मध्ये भाग घेतला भाईनी.
Hey girl, you have a perfect body with a perfect smile. Perfect body with a perfect smile.
Shemaroo के नए वीडियोस के लिए सब।
मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा. ऐका दाजीबा, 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 ऐका दाजीबा.
अगर कोई कंप्लेंट का प्रॉब्लम आएगा तो हमारी जिम्मेदारी नहीं है, प्लीज कॉपरेट कीजिए. बहुत सारे कंप्लेंट सब लाइन पे है.
घेतलाय ना पागल. भाऊ भाऊ घ्या ना गोड थोडस. ए इकडे बघ रे बॉब, कमी चॅटिंग कर. नेहा नेहा तुझ्या आईच्या गावात चिप्पी काय मी टाकीन. तर मित्रांनो आता आपण बसलो आपल्या मॅडम सोबत, Namrata ma'am, Nandini ma'am, Anuja ma'am. ही डापणी आपली माहिती आहे तुम्हाला. हितेश भाऊ.
चलो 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 डांस करते चलो.
चलो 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 मॅम बोली चलो तो चलो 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 ए चलो.
हे वडका गप ना जरा. तर काय आता आमचं झालेलं आहे वरती कार्यक्रम. मॅडमने आम्हाला खायला नाही दिला, तर आमच्या पैशाने आम्ही खावायला चाललोय. सगळी कशी चेंबून भरल्या बघा.
आम्हाला आम्हाला गंडवला फक्त, आम्हाला फक्त गंडवला.
अं. तर तर चला आता आम्ही आलो ग्राउंड फ्लोअर वरती. सर्दी झाली आम्हाला.
खालचा मजला मार्टिंग घेऊन
अंकल जेवले का? जेवले? एक नंबर. तर चला जाऊ आता खाली आलो आम्ही, खातो काहीतरी. आता इथं आलोय आम्ही नाश्ता करायला.
तुझाच गेले ना साल्या, हे मला पण घे ब्लॉग मध्ये.
ब्लॉक हे तर काय आता आम्ही इथं नाश्ता करायला बसलो.
नाही एकदम थर्ड क्लास हॉटेल आहे, यांच्याकडे चहा आधी टावता येईना.
बघू, जाऊ दे आता, काय आलं तसं खाऊन घ्या जाऊ.
इथं येऊ नका डबल जेवायला.
तर मित्रांनो आता जस्ट मी आलो वाशीशी घरी. मुन्ना भाई थांबलेला माझ्यासाठी अर्धा तास. आलाय आलाय मुन्ना आणि त्याचा मित्र पाया पडायला. तर आता पाया पडू आणि प्रफुल्ल सचिन पण जायचं वाटतं, तर त्यांच्या इथं पण जाऊ. वाघाला वाघ, वाघाला वाघ. आजारी आहेत आणि त्यांना शिकव नर्स आले, ती ती नर्स आले, तुम्ही बघू शकता. ए सलाव, ए सलाईन लगाव, सलाईन सलाईन लगाओ, आजारी हो, ताप आ रहा है उनको. सलाईन तुमको पता किधर है. तर मित्रांनो मी आता आलतो सोमटण्याला. पप्पा मी आणि अनुदादा आपला टेम्पो टाकलाय याने रिवर्स मध्ये. बघा चेमलाय सगळं, दिसत नाही तुम्हाला. फाय सेवन डबल झिरो नाही, फाय सेवन थ्री झिरो आहे. एवढा अख्खा चेमलाय. आणि अनुदादा भाई डायरेक्ट गाडीत जाऊन बसलाय त्याच्या, तुम्ही दाखवतो. अनुदादा डायरेक्ट गाडीत जाऊन बसलाय.
तो भाई पैसे देई नाही खर्च गाडीला जेवढा लागलाय ना, तो बोलतो खर्च नाही, बोलतो शेट जवळ नाही. तर तो भाई गाडी गाडीत जाऊन बसलाय. हे बघा, हेच बसलेले आहेत सगळी जण. आणि इथे मेहंदी काढण्याचं चालू आहे यांचं.
झाला.
झाली नारळीची झाडं काढल्या.
नारळी झाड ताईची कमला.
ए, तू बीजेपी मध्ये, शिवसेना मधनं बीजेपी.
आई शिवसेना आहे ना.
लास्टला मी.
हा, तुझी मेहंदी काढलीच नाही. आता सध्या खुशीची मेहंदी आ- चालू आहे. जर तुम्हाला मेहंदी काढायची, मेहंदी जाऊ दे, आमच्या पोरीचं लगीन करायचे, कुठलं पोरगा बिरगा असेल तर सांगून टाका. हिचा पण करायचे, दोघींचं पण करून टाकू. हा, मका खायला. मम्मी काय बोलशील? मम्मीने दोन तीन मका खाल्ल्या आणि काय बोलू आता मी? आणि सारिकाताई बसले इथे, पप्पा बसले इथं, रवी मामा जेवायला बसले इथं. मोठ्या पप्पा मका खातात. आणि एम जी ब्लॉग्स चालू आहे इथे, टी व्ही लावले इथं. आमचा छोटा युट्यूबर यो भाई बाहेर बसले आरामशीर. गंडावतो तुम्ही तीन खाल्लं. आणि इकडं रूम मध्ये कोण नाही. इथं वहिनी नाश्ता बनवतात, आंटी आणि वहिनी. काय पनीर पकोडा काम चालू आहे.
या सगळ्यांनी खायला.
बारा वाजता खाऊ. आम्हाला काढून ठेवा, आम्ही गावात जाऊ. थांब. तर मित्रांनो, आता इथे आपले भाऊचं नाश्ता करायला बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मला नाश्ता नाही दिला, मी गप बसणाऱ्यातला माणूस नाही, मी धिंगाणा घालत. मला नाश्ता का नाही दिला समजत नाही का तुम्हाला? जाऊ किचन मध्ये भांडण करा. विष्टे, मला नाश्ता का नाही दिला? मला नाश्ता का नाही दिला तुम्ही? मला नाश्ता का नाही दिला तुम्ही? मला नाश्ता का नाही दिला? जावला नाही म्हणून का आला? मला का नाही दिला?
ए बा, तुझ्या बापाचं फॅक्टरी आहे का?
फॅक्टरी आहे का?
बस.
व्लॉग मध्ये येऊ दे.
दे मला, दे चल मम्मी एक प्लेट.
दोन दोन प्लेट का देते त्याच्याकडं तुझ्याकडं इकडं?
मित्रांनो, आता आम्ही आलो बबल्या यांच्या इथे जागरणासाठी. तर यांची गेम चालू आहे बघा, तुम्ही बघू शकता. रूम लावले, पाव घेऊन बसलाय मांडव. आणि आता इथे बबल्या भाऊ आपल्याला मिसल वाटतोय सगळ्यांना. घे बाजा. गाईज, आता इथे पत्ते घ्यायला बसलो आम्ही. तुझ्याजवळ ताजा पैसा आहे, ते तेवढे नंतर हा इमर्जन्सी.
पंच्याऐंशी.
वीस झालं.
दीप्या चाला गे.
पंच्याण्णव नाही का?
कडक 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 कडक.
ए पतू,
ए दिप्या,
काम कर.
एका पंचायत मला काय होतं?
यक्का रस्ता.
गाईस, आता जस्ट आलोय मी घरी. दरवाजा बिरवाजा ओपन आहे भाई बाप्पाच्या इथला. कोण जागा आहे, कोण नाही बघू कोण. एक मिनिट थांबा. सर्दी झाली आहे, सर्दी. विषय कसं टॉपचं आहे ना इथं भाई. काय बोललो भाई, प्रीती त्या जागीच असेल भाई शंभर टक्के. बघा, हे बाई झोपला इथं, ती जागी आहे आणि आपला बाप्पा पण जागा आहे. कसा टॉपचं दिसतं ना. तर बाप्पासोबतच थांबून मी ब्लॉग एंड करतो. एक मिनिट थांबा. ब्लॉग आवडला असेल, बाप्पासाठी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे नवीन आहेत तेही लाईक करा आणि जुने ब्लॉग बघा जर टाईम भेटला तर. मिनी ब्लॉग काढला नाही गणपतीत, कारण का टाईमच नाही की किती व्हिडिओ झालेत मोबाईलमध्ये.